श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा नरक चतुर्दशी. उद्या नरक चतुर्दशी आहे, तसेच उद्या सोमवती अमावस्या देखील आहे. मग आपल्याला एक महत्त्वाचा उपाय देखील करायचा आहे आणि तसेच आपल्या जीवनातील दारिद्र्य, नकारात्मकता, आपल्यापासून काही समजा आपल्याकडून देखील बघा चुकून हुकून कळत नकळत काही जे काही पापं झाले असतील त्यापासून आपल्याला सुटका मिळावी यासाठी आपल्याला महत्त्वाचे आणि प्रभावशाली अशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. मग ती कोणती सेवा, कोणता उपाय, कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, आपण हेच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता नरक चतुर्दशी म्हणजे अभ्यंगस्नान, तसेच काही भागामध्ये ह्याला छोटी दिवाळी देखील म्हटलं जातं. आता उद्या अभ्यंगस्नान म्हणजे उद्या अगदी आपल्याला बघा सूर्योदयाच्या पूर्वी आंघोळ करायची असते. अंगाला उटणं लावायचं, तेल लावायचं आणि ओवाळतात. तर मग आपल्याला उद्या सूर्योदय होण्याच्या पूर्वी आंघोळ करायची असते. तर बघा आता कोणालाच कधी कधी असं वाटत नाही की आपल्या तोंडातून आपण अपशब्द काढावं, पण कळत न कळत राग आल्यानंतर माणसाच्या तोंडातून शब्द निघतात आणि ते आपल्याकडून कुठंतरी एक पापच होतं. मग हे पाप आपल्याकडून झालेलं आहे तर मग आपण कुठेतरी ह्या पापाच्या बंधनात अडकलेलोच आहोत. मग हे बंधनातून आपल्याला सुटण्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की जे काही माझ्याकडून कळत नकळत चुका झालेल्या आहेत, पाप झालेलं आहे तर ते दूर होऊ दे, त्या पापातून मला मुक्ती मिळू दे, असे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता सेवा म्हणताल तर बघा भगवान विष्णूंचा मंत्र आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा या मंत्राचे पठण करायचे. तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची नावं आणि तसेच बघा लक्ष्मी नरसिंह मंत्र याचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. बघा अतिशय प्रभावशाली असे ह्या भगवान विष्णूंच्या सेवा आहेत. आता समजा तुम्हाला वाचणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी मोबाईलवरती जरी ह्या सेवा लावून दिल्या आणि ऐकलं तरी देखील चालेल. आता ज्यांना समजा मासिक पाळीची अडचण असेल तर अशा वेळेस बघा आपण धार्मिक ग्रंथांना तर नक्कीच हात लावत नाहीत, तर मग अशा वेळेस आपण मोबाईलवरती गुगलवरती जरी या सेवा लावून दिल्या आणि ऐकल्या तरी देखील चालेल. मात्र आपल्याला या सेवा उद्या करायच्याच आहेत. बघा आता काही भागामध्ये उद्या लक्ष्मीपूजन देखील असणार आहे, ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. तुमच्याकडे लक्ष्मीपूजन असेल तरी देखील तुम्ही या सेवा करायच्याच आहेत. आता बघा आपल्यातली नकारात्मकता दूर होण्यासाठी आता उद्या अमावस्या देखील आहे, तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता उपाय कोणता करायचा आहे तर बघा, आपण मग तुमच्या घरामध्ये कितीही व्यक्ती असू द्या, चार, पाच, सात, नऊ, दहा, प्रत्येकाने करायचा. आता मग प्रत्येकाने काय करायचं, आपण ज्या ठिकाणी झोपतोत ना तर आपल्या उशेजवळ एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे बघा. आता हे पाणी का ठेवायचं तर समजा आपल्याला जर काही वाईट स्वप्न पडत असतील तर ते वाईट स्वप्न पडणार नाहीत. तसेच जी काही नकारात्मकता, जे काही दोष असतील समजा, ते त्या पाण्यामध्ये शोषून घेतले जातील. म्हणून आपल्याला ते पाणी आपल्या अगदी आता बघा उशेजवळ म्हणजे एकदमच आपल्या उशेलाच घेतल्यावानी ठेवायचं नाही. आपला रात्रीचा झोपल्यावर हात लागेल असे देखील ठेवू नका. आपण झोपलोत ना तर एक हातभर लांब जरी ठेवलं ना तरी देखील चालेल. आता समजा घरामध्ये चार सदस्य आहेत तर चार सदस्यांनी चार तांबे वेगवेगळे ठेवले तरी देखील चालेल. मात्र आपल्याला हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. आता हे पाणी दुसऱ्या दिवशी बघा मंगळवारी आपल्याला हे पाणी सकाळी आंघोळ करायच्या आधी उचलायचं आणि घराच्या बाहेर चारही दिशेला फेकून द्यायचं, जेणेकरून चारही दिशेतून आपल्याकडे येणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या जवळपास देखील फिरकणार नाही. असा हा आपल्याला उपाय करायचा आहे बघा. तसेच तुम्हाला जर खूपच वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही अगदी एक चाळीस दिवस तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल बघा. तुळशीचे पान किंवा मंजुळा दररोज नित्यनियमानं आपल्या उशीखाली ठेवून तुम्ही झोपत जा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण दिवसभरातून कधीही तुम्ही एकशे आठ वेळा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. कारण की बघा, भगवान विष्णूंची सेवा ही अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे ही सेवा केल्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये यावरती आपल्याला नक्कीच मार्ग सापडू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.